पुण्याच्या रोटरी क्लबने सोलापुरातील सायकल डिझायनर Farooq Syed यांच्याकडून दोन्ही पायांनी अधू असलेल्या दिव्यांगांसाठी सायकलीवर चालते दुकान करून घेतले. त्याचा उपयोग करून कोणताही दिव्यांग सहजपणे या वाहनाच्या मदतीने व्यवसाय करू शकतो. या मॉडेलचा उपयोग पुढील काळात कुणीही दुसरी कंपनी करू नये, यासाठी त्यांनी या मॉडेलचा चक्क patent बुक केला आहे. Farooq Syed, राहणार गुरुनानक चौक, असे patent बुक केलेल्या सायकल रिपेरी चालकाचे नाव आहे. पाहूया हा विशेष वृत्तांत.
माझं नाव Farooq Syed. तर मी एक ट्रायसिकल तयार केलो हँडिकॅप लोकांसाठी, जसे की चालता फिरता दुकान. या लोकांसाठी ते pune rotary club त्यांनी मोफतमध्ये वाटप करतायत हे सायकली. ते मला काम द्यायच्या अगोदर ते लोक पुण्यातले रोटरी क्लबवाले 5-7 सायकली तिथंच कुठंतरी तयार करून घेतले, परंतु त्यांना तेवढी आवडली नाही, म्हणून ते मला कॉन्टॅक्ट केले. ठीक आहे बाबा, करू म्हणलो मी. अपंगाचं असेल तर पहिलं मी काम करतो म्हणलो, कारण मला लहानपासूनच पहिल्यापासूनच अपंग लोकांसाठी आणखीन आपल्या देशासाठी काय करू हे अशी लई काही इच्छा होती काही पण करण्याची. तर बरं झालं म्हणलं की मला ह्या काम मिळालं. तर एक सायकल आम्ही तयार केली. वेट जास्त होणार असं वाटलं आम्हाला. वेट जास्त झाल्यावर तर ते लोक चालवणार कसं मग, कारण त्रास होतो आहे ना. पहिलं जो नॉर्मल सायकल जे चालवतात ते कंपनी वगैरे जे तयार केले आहेत ते लय जड जातात, लय त्रास होतो. तेव्हा जेव्हा पण मी त्यांना बघतो आहे रोडवर चालताना, कोणी धक्का मारत नाही, कोणी हात लावत नाही, कोणी, तर त्यांना लय त्रास होतो आहे. तर मी त्यावर एक रिसर्च केलो की हे सायकलीला हलकी कसं करायचं आपण, वेट वाढलं तरी पण सायकल हलकी चालायला पाहिजे. त्या हिशोबाने एक रिसर्च करून मी एक काम केलो. ते माझ्या रिसर्चमध्ये एक काम दाखवलं, ते करून बघितलं तर परफेक्ट झालं. आणखीन एकदम इतकी सोपी झाली सायकल. मी कमीत कमी 15, 20, 25 अपंग लोकांना आपल्या सोलापुरातले त्यांना आणून मी ट्रायल घेतलो त्यांचं. ते बोलले की नाही, लई जबरदस्त केलं काम, लई हलकी झाली. तर मग त्याचं मी काय केलो, patent घेतलो. कारण मी गेल्या 30-32 वर्षापासून लई इन्व्हेस्टमेंट केलो सायकलीवर, इतके काम केलो, डबल चेन वगैरे वगैरे वगैरे. तर मला नंतर ना बघायला मिळालं आता यूट्यूब सुरू झाल्यापासून की माझे 50% माझी जे इन्व्हेस्टमेंट, माझी कला आहे ते दुसरे लोक चोरी गेले. चोरी करून ते जे आहे ना, तर असं चोरी होऊ नये म्हणून मी काय केलो, patent घेतलो. कोलकात्यावरनं मी patent घेतलो. patent पण आपल्याला मिळालं. patent मिळणं इतकं काय हे नाही, परंतु मी एक 7वी शिकलेला माणूस, 7वी शिकून मी patent घेतलो, कारण माझं स्वप्न पण होतं एक की मी एकतरी patent घेईल. तर त्याबद्दल मी patent एक घेतलो आहे.
दिव्यांग नागरिकांसाठी अनेक कंपन्यांनी हाताने पायडल मारणाऱ्या सायकली बनवल्या आहे, परंतु लकवा किंवा पॅरालिसिसमुळे ज्यांचे एक हात आणि एक पाय नाही त्यांचं काय, असा सवाल फारुख सय्यद यांना पडला होता. त्यासाठी त्यांनी भंगारातील जुने सायकल घेत त्याला आधुनिक रूप दिले. तसेच सीटवर बसून एक हात आणि एक पायद्वारे चालवता येणारी सायकल तयार केली. एक सायकल बनवण्यासाठी 25,000 रुपये खर्च येतो, पण हा खर्च पुणे येथील रोटरी क्लबच्या माध्यमातून केला जातो आणि त्यांच्याच माध्यमातून ही सायकल अपंगांना देण्यात येते. तर या मॉडेलचा कुठल्याही दुसऱ्या कंपनीने वापर करू नये यासाठी फारुख सय्यद यांनी या सायकलच्या मॉडेलचा patent तयार केला आहे. या patent नोंदणीकरिता फारुख सय्यद यांना 12 ते 15 हजार रुपये खर्च आला आहे. अनेक सायकल कंपन्यांना जे जमलं नाही ते सोलापुरातील सायकल मेकॅनिक फारुख सय्यद यांनी करून दाखवलं आहे. Irfan Patel, News18 local, Solapur.